भोपोली येथून आपले घरकुल मंजूर झाल्याने त्याचे मंजुरी प्रमाणपत्र घेण्यासाठी आलेल्या 37 वर्षीय नारायण रामचंद्र रहाणे हे गेल्या 5 दिवसांपासून बेपत्ता असलेल्या शेतकऱ्याचा कुजलेल्या अवस्थेतील मृतदेह बुधवारी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारातील झुडपात मिळून आला. सदर व्यक्ती मागील 5 दिवसांपासून मिसिंग असल्याची नोंद palghar पोलीस ठाण्यात करण्यात आली होती. ह्या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी त्यांच्या नातेवाईकांनी केली होती. palghar जिल्हा परिषदेच्या ग्रामीण विकास यंत्रणा व पंचायत राज विभागाच्या वतीने 22 फेब्रुवारीला वनमंत्री तथा पालकमंत्री ganesh naik यांच्या हस्ते लाभार्थ्यांना घरकुलाच्या मंजुरी पत्राचे व प्रथम हप्त्याचे वितरण करण्यासाठी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सन 2024-25 या वर्षात प्रधानमंत्री आवास योजना टप्पा 2-4 एकूण 59,535 मंजुरी पत्र व 24,890 प्रथम हप्त्याचे वितरण करण्याचा कार्यक्रम जिल्हा परिषदेने आयोजित केला होता. भोपोली येथील अपंग असलेले गरीब शेतकरी रामचंद्र रहाणे हे जिल्हा परिषदेच्या जननायक बिरसा मुंडा सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या पंतप्रधान आवास योजना मंजुरी पत्राचे स्वीकार करण्यासाठी त्यांना येणे शक्य नसल्याने त्यांनी आपला मुलगा नारायण रहाणे यांना पाठवले होते. शनिवारी सदर योजनेचे विवरणपत्र स्वीकारण्यासाठी नारायण जिल्हा परिषद कार्यालयात गेले होते. मात्र त्यानंतर ते घरी परत आले नसल्याने त्यांचा सर्वत्र शोध घेण्यात आला. मात्र ते मिळून न आल्याने palghar पोलीस ठाण्यात मिसिंगची तक्रार नोंदवण्यात आली होती. त्यांचा 5 दिवसांपासून शोध घेण्यासाठी नातेवाईकांनी आपल्या टीम सर्वत्र पाठवल्या होत्या. तसेच सोशल मीडियाद्वारे आवाहनही करण्यात आले होते. palghar जिल्हाधिकारी कार्यालयाच्या लगत एक व्यक्ती पडलेल्या अवस्थेत असल्याचे एका वाहन चालकाच्या निदर्शनास आले. त्यानंतर पोलिसांना पाचारण केल्यानंतर कुजलेल्या अवस्थेत त्यांचा मृतदेह आढळला. याबाबत palghar पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी अनंत पराड यांच्याशी संपर्क साधला असता या दुर्घटनेत कोणताही घातपात झाला नसल्याचे प्राथमिक तपासावरून पुढे आल्याचे त्यांनी प्रसारमाध्यमांना सांगितले. दरम्यान पोलिसांनी दाखवलेल्या हलगर्जीपणाबाबत चौकशी करण्याची मागणी जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य वैष्णवी रहाणे व इतर नातेवाईकांनी केली आहे.